तास क्रमांक चारली गाडी मोर्या प्रसंग शंभूबाजी ग्रुप खडक वाचला ही गाडी आजच्या मैदानातील उत्तेजार्थ क्रमांकाची मानकरी ठरली सुंदर अशी गाडी पळाली मोर्या प्रसंग शंभूबाजी ग्रुप खडक वाचला हरिभक्ता परा निखिल सेठ कोडे प्रवीण सेठ दसवरकर यांची बुलेट ट्रेन बुलेट पळाला आणि त्याच्या रुडा मोहन शेठ गायफाड शेठफळीकरांचा वकील जे आजच्या या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले सुंदर असं भव्य जीव असं मोरगावकरांचं मैदान आजच्या अमेदार्थ क्रमांकाचे माणक ठरलेली गाडी तास क्रमांक आठ रुग्ण गाडी हॉटेल विसावा गार्डन पर्वण अक्षय भैया घोरफडे ढवळ आई तोजाप्रधान स्वर्गीय निंबाळकर पवार जयेश अभिज पवार धैमान गोड साखरवाडी या गाडीचा उत्तेजनात क्रमांक आला दोन गाड्यात सामना झाला होता दोघात संगरमत झाला आणि दोघातला एक एक बैल फळवला हॉटेल विसावा गार्डन पर्वण अक्षयभय्या घोरफडे ढवळ प्रेम सतीश पाटील छिंजपाडा आणि ढवळखरांचा सुंदर आणि त्याच्याजवळ सरपंच संतोष सेठ मांडेकर आंबे ठाण आणि मॅटॉल ग्रुप पठारवाडी खरांचा, आणी आणी गुरुप खरांचा हर्या। या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी ठरले पुण्यशिल अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलं आजचं मोरगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक नवलीगारी आजचा प्रसन्न मोहिल सर तुम्हाला सुचवा या गाडीनं सहावा क्रमांक पटकवला सुंदर अशी गाडी पळाली नाथसाहेब प्रसादम मोईनशेठगाव अर्णव शेठ साळुके साई देशमुख यांचा साम्राज्य आणि त्याच्या लोणीला पळाला शरदबाव फुरकर आणि दिनेश शेठ भोसले यांचा नाशिक एक्सप्रेस विरा ते या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले पुण्य श्लोक आहिल्या देवी होळकर यांच्या जयंती उत्सवा निमित्त आयोजित केलं आजचं मोरगावकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सात उन्हाळली गाडी शिवशंभ प्रसन्न अमित ढोरे फुरसुंगी या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी प्रसन्न अमित से ढोरे फुरसुंगी उमेश हरपडे से रुपेश सेठ कुठे आणि रमेश बनकर डोरलेवाडीकरांचा य्खा आणि त्याच्या बघाला पप्पू अलगुडे फोड आणि बुलडाणकरांचा रुद्रा त्याच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक मोरगाव खरांचं मैदान आजच्या मधातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक दोन होऊन गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी रसिका सुधामशेठ पवार कलाव कर्ज या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर रसी गाडी पहा श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी रुतिका सुधामशेठ पवारी कडाव कर्जात रायगड यांच्या डावती नसी बाजवावला उजवी ला पाहणार सिंह संग्राम ओगलेवाडीकरांचा तेजाबाई आणि डावीला पहा डॉक्टर राजेंद्र गाडवे फोपर्डी आणि भरत चव्हाण कुंटे कुमटे आणि भोपाळीकरांचा लाडू त्याच्या मधातील चार नंबरचे मानकरी ठरले पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित केले आचय मोरगावकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या मधातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक पाचवली गाडी नाचएय प्रसन्न मोहिल च्या धुमाळ सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली नाचाय प्रसन्न मोईल चे धुमाळ सुसगाव अर्नाव शेठ साळुके संतोष शेठ यांचा बाखा असूर आणि त्याच्या वेळेला लोहगाव यांचा भवानी त्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आयोजित केलं पुण्यशिल् गायले देवी होकर यांच्या जयंती उत्सवा निमित्त आयोजित केलं मोरगावकरांचं मैदान आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक तीन बलिगारी खंडा प्रसन्न कार्तिक आज कंडोन बुध या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली खड्डबा प्रसाद कार्तिक अजय जाधव कले विकरांचा उजवी ला पडायला पडाला भद्रामार संभाजीनगर आणि स्वरा विकास गायकवाड करंजी पुलकरांचा लखन त्या आजच्या या मैदानातील दोन नंबर चे मान खरी ठरले अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचं हे मैदान पुण्य राजमाता अहिल्या देवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आयोजित केलं आज हे मोरगाव खरांचं भव्य आणि असं मैदान रोख रक्कम एक लाख रुपये नांदेगाव मोर्या प्रसन्न कुमारी सिया वाडकर दरेवारी पुणे अजिरसे मोरगाव या गाडीचा एक नंबर आला सुंदर अशी गाडी पळाली भैरनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न वजीर पिस्टोल ग्रुप नांदेगाव आणि पिंटू सेट मोरके पुणेकरांचा उजवीला पहाला पिस्तूल आणि डावीला मोरिया प्रसन्न कुमारी दरेवाडी पुणे आणि अजित सेट चवदारे मोरगावकरांचा मुर्ग, भोळा शंकर ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे आणि एक लाख रुपये मानकरी ठरले विजय सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं प्रेक्षक वर्ग व्यवसाय बंधू आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद